सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल 4 सुटला आणि 4 मध्ये लढत पाहायला मिळते. आणि चौथा बैलगाडी मालक कोण होतोय फायनल साठी पात्र आणि कोण होतोय क्वार्टर फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी लढत पाहायला मिळाली. दुसरा सेमी 4चा निकाल, निकाल आणि निकाल. दुसरा सेमी 4चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आई निलावताई प्रसन्न निसर्ग यादव आरवी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या सूर्य ड्रायव्हर मोहोळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. आणि क्वार्टर फायनलचा निकाल या ठिकाणी पंच व्हिडिओ शूटिंगची मदत घेत आहेत. तत्पूर्वी आदतचे सेमी बैलगाडी मालक येऊ द्या गाड्या. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली दुसरा सेमी 4 मध्ये. आई निलावताई प्रसन्न निसर्ग यादव आरवी, आरवीकरांचा शंभू पळाला आणि रणसिंगवाडीकर आपलं नाव द्या, रणसिंगवाडीकरांचा सम्राट पळाला. सुंदर अशी गाडी पळवली सूर्य ड्रायव्हर मोहोळकरांनी, गाडी फायनलला पात्र.